जय शिवराय मित्रांनो, आपले Sahyadrichya paulkhuna या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये परिंचे नजीक हरणी हे छोटे गाव आहे. याच गावाशेजारी असलेल्या छोट्या डोंगरावर हरणेश्वर देवस्थान वसले असून ते संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. तसेच याच डोंगरावर हरणी माता मंदिर आणि कानिफनाथ देवस्थान सुद्धा आहे. या डोंगराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे खोदलेल्या पाण्याच्या टाक्या आणि याच टाक्यांमुळे या डोंगरावर किल्ला अथवा चौकीचे ठिकाण होते का हा प्रश्न उपस्थित होतो. हरणीचा डोंगर पुण्यापासून सुमारे सत्तावन्न किलोमीटर तर सासवडपासून साधारण चोवीस किलोमीटर अंतरावर वसला आहे. परिंचे गावामधून एक रस्ता आपल्याला हरणी गावाकडे घेऊन जातो, तर हरणी गावामधून थेट महादेव मंदिरापर्यंत एक रस्ता जातो. मंदिराकडे जाताना आपल्याला एक जुनी विहीर दिसते. या विहिरी शेजारूनच एक जुना पायरी मार्ग आपल्याला वर गेलेला दिसतो. डांबरी रस्ता आपल्याला वरपर्यंत घेऊन जातो. तसेच मंदिरापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. त्या जुन्या पायरी मार्गावरच बांधलेल्या दिसून येतात. पायऱ्या चढून आपण शिव मंदिरापर्यंत येऊन पोहोचतो. मंदिराच्या समोर आपल्याला अनेक नंदी आढळून येतात. तसेच अनेक छोटी देवळे दिसून येतात. नंदी मंडपासमोरच प्राचीन खेळासाठी असलेला दगडी गोटा आढळून येतो. नंदी मंडपाच्या मागील बाजूस दोन समाध्या दिसून येतात. मंदिराच्या शेजारीच आपल्याला हे दगडी रांजण दिसून येते. मंदिरामध्ये प्रवेश करताना सभा मंडप आपल्याला दगडी खांबावर तोडलेला दिसतो. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी बसवलेली असून आतमध्ये हरणेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. हरणेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या मागे आल्यानंतर डोंगराच्या उजव्या बाजूने पुढे गेल्यानंतर आपल्याला हे कातळात खोदलेले पहिले टाके दिसते. अशा प्रकारच्या टाक्या आपल्याला विविध किल्ल्यांवर आढळून येतात. या टाक्या शेजारीच आपल्याला खडकामध्ये टाके खोदण्याचा प्रयत्न झालेला आढळून येतो. तसेच या टाक्यासमोरच आपल्याला वाटेवर असणाऱ्या पायरीचा दगड स्पष्टपणे दिसून येतो. त्याच वाटेने पुढे आल्यानंतर सुद्धा आपल्याला टाके खोदण्याचा प्रयत्न झालेला दिसून येतो. तेथूनच वर डोंगराच्या माथ्यावर हरणी मातेचे मंदिर आहे आणि या मंदिरासमोरच कातळात खोदलेले अजून एक पाण्याचे टाके आहे. हरणी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला असून मंदिरामध्ये तीन मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत. हरणी मातेच्या मंदिराच्या अगदी समोर अज्ञात वास्तूचे अवशेष दिसून येतात. या वास्तूच्या शेजारीच प्रवेशद्वार असावे असे वाटते. हरणी माता मंदिराच्या मागे अजून एक पाण्याचे टाके खोदलेले दिसते. तेथून वर आल्यानंतर आपल्याला कानिफनाथांच्या पादुका स्थापित केलेल्या दिसून येतात.
डोंगर माथ्यावरून विस्तीर्ण प्रदेशावर लक्ष ठेवणे सहज शक्य आहे. तसेच सासवड, किल्ले पुरंदर, शिरवळ ही शिवकालीन लष्करी ठाणी जवळ आहेत. शिवकाळामध्ये प्रत्येक मुख्य किल्ल्याच्या परिसरामध्ये चौकीची ठिकाणे आणि उपदुर्गांची निर्मिती करण्यात आली होती, कारण टेहळणीसाठी आणि इशारतींसाठी याचा मुख्य वापर होत होता. उदाहरण द्यायचे झाले तर रायगड किल्ल्याच्या प्रभावळीमध्ये कोकणदिवा, लिंगाणा, कावळा, मानगड असे आठ किल्ले आढळून येतात. पुरंदर तालुक्यामधीलच आंबळे गावामध्ये सरदार दरेकरांची गडी आहे आणि तेथील डोंगरावर असलेला ढवळगड सुमारे चार वर्षापूर्वी प्रकाशात आलेला आहे. अर्धवट असलेला महादरवाजा, थोडी तटबंदी आणि एक चुन्याचा घाणा, पाण्याचे टाके सोडले तर किल्ला असल्याची कुठलीही खूण तेथे आढळून येत नाही. अगदी त्याच प्रकारे हरणेश्वराचा डोंगर हा किल्ला अथवा चौकीचे ठिकाण अथवा टेहळणीचे ठिकाण म्हणून त्याचा वापर पूर्वी होत असावा ही शक्यता नाकारता येत नाही. दुर्ग अभ्यासकांनी येथील जागेचे महत्त्व ओळखून येथे संशोधन करणे आवश्यक आहे. तसेच इतिहास अभ्यासकांनी ऐतिहासिक संदर्भ भेटतो का ते पाहणे गरजेचे आहे. ह्या डोंगरावर असलेली प्राचीन मंदिर, पाण्याच्या टाक्या तसेच हरणी माता मंदिरासमोर असलेले वास्तूचे अवशेष आपल्याला विचार करायला भाग पाडतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले म्हणणे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. धन्यवाद.